नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे तीन हजार दोनशे एकसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली चारशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे दोन हजार सातशे तेरा क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आठ हजार सातशे एकावन्न क्विंटल, किमान दर एक दहा हजार एक हजार रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. सातारा आवक आली चौऱ्याहत्तर क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये.